ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देवीचा जयजयकार आणि भंडाऱ्याची उधळण. शिनोळी येथे महालक्ष्मी यात्रेला उत्साहात प्रारंभ, हजारो भाविकांची उपस्थिती. बेळगावपासून जवळच असलेल्या शिनोळी बुद्रुक तालुका चंदगड येथे अठ्ठावीस वर्षानंतर सुरू झालेल्या महालक्ष्मी यात्रेत हजारो भाविक सहभागी झाले होते. मंगळवारी दिनांक चौदा रोजी पहाटे लक्ष्मी देवीचा विवाह सोहळा पार पडला. सकाळी अकरा वाजता रथोत्सवाला प्रारंभ झाला. कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील भाविकांच्या उपस्थितीने शिनोळी बुद्रुक गावामध्ये यात्रेचा आनंद उत्सव सुरू आहे.
रथाचे पूजन आमदार राजेश पाटील यांच्या पत्नी सुष्मिता पाटील, काँग्रेसचे नेते गोपाळराव पाटील, भाजपचे नेते व माजी मंत्री भरमू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिनोळी खुर्द येथील ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रताप सूर्यवंशी, शिनोळी खुर्दचे सरपंच परशुराम पाटील, शिनोळी बुद्रुकचे सरपंच गणपत कांबळे, उपसरपंच पुंडलिक गवसेकर, नागोजी मेनसे, माजी सरपंच नितीन पाटील, बंडू गुंडेकर, प्रल्हाद जोशी, प्रमोद बर्फे आदी मान्यवर उपस्थित होते. धनगरी ढोल वादन आणि बेंजोच्या तालावर भंडाऱ्याची उधळण आणि महालक्ष्मी देवीचा जयजयकार करत मिरवणुकीस प्रारंभ झाला. सदर यात्रेची सांगता बुधवारी दिनांक बावीस होणार आहे. यात्रा सुरळीत पार पडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष बाबू ज पाटील, उपाध्यक्ष बाबू ई पाटील, परशुराम पाटील, परशुराम भ पाटील, नामदेव राघोजी, श्रीपती बुडेकर, मारुती देवन, शिवाजी मेनसे, विठ्ठल बोकमुरकर, सरपंच गणपत कांबळे, उपसरपंच पुंडलिक गवसेकर, प्राध्यापक एन डी बोकमुरकर, माजी सरपंच नितीन पाटील आदी परिश्रम घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.